आईचा मृत्यू झाला आणि लेक जावाई तिच्या अंत्यविधीसाठी तासगावला आले. आईचा अंत्यविधी केला, तिचे रक्षा विसर्जन देखील केले. सर्व विधी उरकून दोघेही गावाकडे निघाले असता तासगावच्या येरळा नदीला पुराचे पाणी पुलावरून वाहत होते. याच पुलावरून हे दाम्पत्य गावाकडे निघाले. त्यांना अनेकांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, पण काळ आला आणि दोघांनाही या पाण्याने वाहून नेले. रेखा दत्तात्रय पवार वय चव्वेचाळीस आणि त्यांचे पती दत्तात्रय उत्तम पवार वय बावन्न, दोघेही राहणार पिंपुडे बुद्रुक, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. शनिवारी रेखा पवार यांच्या आईचे निधन झाल्याने हे दाम्पत्य दुचाकीवरून तासगावला आले. शनिवारी अंत्यविधी उरकून सोमवारी रक्षा विसर्जन आणि बाकीचे विधी करून दुपारी दोघंही गावाकडे निघाले असता दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास हे दाम्पत्य येरळा नदीजवळ आले. या नदीच्या किनाऱ्यावर अनेक लोक पाणी कमी होण्याची वाट बघत होते, परंतु दत्तात्रय पवार यांनी पाणी कमी असल्याचे सांगत पुलावरून निघाले. त्यावेळी अनेकांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु काळ आणि वेळ दोघंही आल्याने त्यांनी कुणाचेच ऐकले नाही आणि पाण्यातून मार्ग काढत पुढे गेले. परंतु नदीच्या मधोमध पाण्याचा प्रवाह खूप वेगात असल्याने त्यांना पाण्याच्या प्रवाहाने वाहून नेले आणि काही क्षणातच ते दोघंही दिसेनासे झाले. हा प्रकार अनेकांनी पाहिला. त्यांनी लगेच पोलीस प्रशासनाला कळवले. पोलिसांनी लगेच शोध मोहीम हाती घेतली, मात्र दोन दिवस झाले या दोघांचाही शोध लागला नाही. यासाठी मित्रांनो, पाण्याखाली गेलेल्या पुलावरून रहदारी करू नका, अन्यथा जीवाला मुकावं लागतं.